नमस्कार. नवीन वर्ष सुरू झालं, परंतु वसई विरारमध्ये अद्यापही एकेचाळीस इमारतींचा प्रश्न काही सुटत नाही आहे. एक एकेचाळीस इमारतींच्या तिकडे राहणाऱ्या नागरिकांवर जी काही समस्या होती, जी टांगती तलवार अद्यापही त्यांच्या डोक्यावर आहे. त्यातल्या सहा ते सात इमारती ज्या अति धोकादायक होत्या त्या तोडण्यात आल्या आणि पुन्हा एकदा प्रश्न उभा राहिला आहे ते म्हणजे उरलेल्या पस्तीस इमारतींचा. पस्तीस इमारतींसाठी आता नोटीस लावण्यात आलेली आहे. तेवीस जानेवारी म्हणजेच उद्यापासून, गुरुवारपासून ही कारवाई पुन्हा एकदा सुरू होणार आहे आणि उरलेल्या इमारती देखील तोडण्यात येणार आहेत. ज्यामध्ये आता नागरिकांनी पुन्हा एकदा आमदारांकडे धाव घेतली, परंतु तिकडूनही त्यांना पाहिजे तसं सकारात्मक उत्तर नाही आलं आणि आता नागरिकांनी देखील संपूर्ण आशा सोडलेली आहे. आज आपण या ठिकाणी जाऊन पाहणी केली, काही लोकांशी बोललो. लोकांचं असं म्हणणं आहे की आता त्यांनी संपूर्ण आशा सोडलेली आहे. आमदारांकडून जेव्हा सकारात्मक उत्तर येत नाही किंवा कोर्टाकडून आलेल्या आदेशापुढे आता प्रशासनही झुकलेलं आहे. क जवळपास दोन हजार इतका पोलिसांचा फौजफाटा इथे आलेला आहे. महानगरपालिकेची वेगळी तयारी सुरू झालेली आहे आणि अशा सगळ्या एका जोरदार फौजफाट्यासोबत पुन्हा एकदा पस्तीस इमारती या तोडण्यात येणार आहेत. नोटीस गेल्या काही दिवसांपूर्वी लागल्या, तेवीस ते चोवीस जानेवारीपर्यंत या लोकांना वेळ दिलेला आहे आणि नो नागरिकांनी या ठिकाणी जे आहे ते इमारती खाली करण्यास देखील सुरुवात केलेली आहे. काही महिलांचं असं म्हणणं होतं, विविध माध्यमांद्वारे त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही पेटवून घेऊ पण घर खाली करणार नाही. परंतु काही लोक ज्यांनी आशा सोडलेली आहे, ज्यांना आता कोणतीच होप्स नाही आहेत, त्यांनी आता घर खाली करायला सुरुवात केलेली आहे, घरं सोडलेली आहेत. काही दुकानदार आहेत जे आपलं सामान खाली करतायत आणि आजची परिस्थिती आहे की आता पुन्हा एकदा नागरिकांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे. म्हणजे या पस्तीस इमारती हे तुटणार हे निश्चित झालेलं आहे. फौजफाटा तयार आहे, पण कारवाई कधी सुरू होणार हे सांगू शकत नाही. कोर्टाच्या नोटीस नुसार एकतीस जानेवारीच्या आधी या इमारती खाली करायच्या आहेत आणि त्या तोडायच्या आहेत. एकतीस जानेवारीपर्यंत ही संपूर्ण जागा मोकळी झाली पाहिजे आणि ही शेवटची नोटीस कोर्ट कोर्टाने महानगरपालिकेला बजावलेली आहे आणि सक्त ताकीद दिलेली आहे. आणि महानगरपालिकेकडून गेले काही दिवसांपासून इमारतींवर वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी मोठमोठे बॅनर लावण्यात आले आणि नागरिकांना देखील नोटिसा पाठवण्यात आल्या, जेणेकरून नागरिक वेळेत आपली घरं खाली करतील. यातील काही नागरिकांनी आता सुरुवात केलेली आहे, परंतु काही नागरिक अजूनही ह्यावर ठाम आहेत की ते घर खाली करणार नाही आहेत. त्यामुळे जेव्हा कारवाई सुरू होईल तेव्हा पाहण्यासारखं असेल की गेल्या काही महिन्यांपूर्वी जशी कारवाई झाली होती आणि काही निर्दोष लोकांना अशा प्रक्रियेतून जावं लागलं होतं, तसंच पुन्हा परिस्थिती उद्भवते का की नागरिक समंजसपणे आपली घरं रिकामी करतात आणि ही कारवाई सफल होते. धन्यवाद.